आताच काही अपडेट येत आहेत. राज आणि उद्धव ठाकरे हे आता थोड्याच वेळात आपापल्या निवासस्थानाहून रवाना होतील. raj thackeray Shivtirth हे त्यांचं आता जे नवीन निवासस्थान आहे, तर उद्धव ठाकरे हे matoshree वरून रवाना होतील. dadar वर bandra इथून वरळीला येणं फार अवघड नाहीये, ते अगदीच पंधरा मिनिटांमध्ये आणि त्यातून त्यांना विशेष सुरक्षा असल्यामुळे ते तसेही bandra worli sea link येतीलच आणि तिथून ते पोहोचतील या वरळीच्या डोमला आणि तिथे हा कार्यक्रमाला ते संबोधित करतील. आता सर्वांना प्रतीक्षा आहे ती आपापल्या या दोन प्रमुख नेत्यांची. जरी कितीही म्हणत असले ठाकरे की हा फक्त marathi मेळावा आहे, तरी हे उघड सत्य आहे की हा मेळावा दोन्ही ठाकरेंचाच आहे. सर्व टीजर, ट्रेलर, प्रमोशन्स यामध्ये ठाकरे आता बोलवतायत. marathi म्हणजे maharashtra म्हणजे marathi आणि मराठीसाठी ठाकरेच या घोषणेतूनच हे स्पष्ट झालेलं आहे की हा ठाकरेंचा मेळावा आहे.
marathi माणसाचा, maharashtraचा जो विजय झालाय, अं, मला असं वाटतं की ते- त्याच्यावर आपण आज फोकस करू, अं, तो एन्जॉय करू.
बरं, अ, आ- महापालिका निवडणुका, आगामी महापालिका निवडणुका आहेत. तुम्हाला वाटतं दोन काकांनी तुमच्या एकत्र यावं?
तो त्यांचा निर्णय. मला असं वाटतं आज आपण पॉलिटिकल क्वेश्चन नको घेऊया. आज आपण फक्त एन्जॉय.
बरं, कुटुंबामध्ये कसं वातावरण आहे? कारण कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये बघतोय, कुटुंबामध्ये कसं वातावरण आहे?
मला असं वाटतं सगळ्यांना आनंदच झाला या गोष्टीचा.
तिसरी पिढी तसं पाहिलं तर तिसऱ्या पिढीमध्ये काय अ, चर्चा झाली आहे तुमची? अमित ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील,
अं, सध्या तरी कसलीच चर्चा झाली नाहीये.
पण एक वेगळा आनंद आहे.
आहे, नक्कीच आहे.
त्यामुळे हे होते जयदीप ठाकरे आणि अ,